प्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं.
ये मी करतोय.
तर मंडळी, झालाय आपला कालचा रविवारच्या सुट्टीचा दिवस झाला आहे आणि आता आज आहे सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस, म्हणजे वर्किंग डेमधला आठवड्याचा पहिला दिवस.
ते जास्त नाही आवडत मला.
तर आज आपलं ऑफिसचं काम तर आहेच, असो. तर चला मंडळी, तुर्तास तरी नाश्ता करून घेतो. नाश्ता करतो. आज तनू लवकर आलाय, कारण त्यांचा ॲन्युअल डे वाटतं शाळेत, म्हणून तो लवकर आलाय. तर चला तुर्तास तरी मंडळी आता नाश्ता करतो.
मग डाळ भात का? डाळ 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 भात.
नाश्त्याला आज आपल्याकडे गवारची भाजी दाखवतो. बघा, नाश्त्याला मस्त की गवारची भाजी आहे, चपाती आहे. तर चला या मंडळी नाश्ता करायला. आमचा प्रिंटर ना थोडासा श-, नवीन शाई त्याला रिफिल केली, काम करत नव्हता. आता बघूया असं जरासं, जरासं, हां झाकणं लाव, ते लागलं नाही व्यवस्थित.
झाकण लाव फटाफट.
हां, आता बघू त्यात. हे कसं आहे, टेक्निकल गोष्टी आहेत ना, जरा समजत नाही कधी कधी. आता केलं आहे त्यात, बघू आता प्रिंट येते का नाही येते, बघूया. मागे एकदा आपण हा प्रश्न रिझॉल्व केला होता, बघू आता सॉल्व होते का. हे <laughs> चालूच आहे ना, the less Tu print? ते I button कशाला दाबते?
हे झेरॉक्स बटन आहे.
झेरॉक्स आहे, मी हे दाबतो नेहमी.
काय म्हणता हे झेरॉक्स? अहो हे दाबतात झेरॉक्सला मी.
अरे झेरॉक्सला हे कसं दाबशील तू?
अरे हेच दाबते मी. बरं ठीक आहे, हे दाबते.
अरे
नाही आलं तेच तर. नाही
अरे काय ब्लॅकच प्रिंट येते, काय समजत ना.
येतच नाही प्रिंट.
ठीक आहे, आता बघू आपण लास्ट.
ठीक आहे, तुम्ही बघा, मी जाते.
आता ना प्रिंट निघत नाही, ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट निघत नाही, कलर प्रिंट निघते. मग आता मी काय केलं आहे, हा जो टँक आहे ना, जो आपण त्यात इंक रिफिल करतो, त्या टँकची सगळी बटणं अशी खोलून घेतलीत. आणि ती खोलून घेतल्यानंतर इथे जे बघा क्लिनिंगचं बटन आहे, क्लिनिंगचं, ते आता पाच सेकंदासाठी दाबून धरतो आहे मी. आणि हे करताना हे क-, क-, करताना हे बघा आता एक दोन तीन चार पाच, ही हे बघा आता ही लाईट ब्लिंक होते पॉवर पॉवरची. ते आतमध्ये क्लिनिंग प्रोसेस असेल, ते काय <clears throat> update upgrade वगैरे करत असेल, म्हणजे क्लिनिंग करत असेल. आता हे करताना मंडळी तुमचे जे पॉवर बटन आहे, म्हणजे पॉवर कट नाही आला पाहिजे, पॉवर चालू राहायला पाहिजे.
आता बघूया, आपण करतो एक प्रयत्न, कारण ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट निघत होती. अजूनसुद्धा तो इश्यू काय सॉल्व्ह नाही झालेला आहे. आता हे हे प्रोसेस आहे मंडळी, ती तीन ते चार मिनटाची आहे साधारण. पूर्ण क्लिनिंग करून घेते ती. आता मंडळी बघा, इथे लाईट स्टेबल झालेली आहे. त्याच्यानंतर मग हे तुम्ही इंकची जी बटणं आहेत ती पूर्ण प्रॉपरली बंद करून घ्या. लावून घेतले इथे. <clears throat> आता मंडळी मी प्रिंट देतोय, बघूया आता चालू होतंय का. <laughs> आपण केलं आहे ट्राय, बघू आता. ते ब्लॅक अँड व्हाईटचं मी दाबलं आहे. हा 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 नाही मंडळी, प्रयत्न फसलाय आपला. अरे बापरे, अशाने पण चालू होईना. बघूया आता काय. आता मी पॉवरचं बटन पुन्हा इथं चालू बंद केलं होतं, आता पुन्हा चालू केलं आहे. बघू आता ते तसं तरी करून होतंय का, परत एकदा बघू आपण. Let's try, नाहीतर मग <laughs> टेक्निशियनलाच बोलवावं लागेल. नाही मंडळी, काही कळेना. हा आपली प्रिंटर काय प्रिंट निघेना, ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट असेल ना ती काय निघेना, झेरॉक्स पण निघेना, कलर प्रिंट निघते पण ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट काय निघत नाही. मी सुद्धा प्रयत्न करून पाहिले, समीक्षाने सुद्धा प्रयत्न करून पाहिले, पण काय कळेना. आपण यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून सुद्धा काय प्रयत्न केले पण नाही, ते काही चालू होईना. मागच्या वेळेला असं झालं होतं तेव्हा चालू झालं होतं पटकन ते, पण आता काय ती शाई त्याची हे झाली आहे, एअर पकडला आहे किंवा काय म्हणतात ना, शाई त्या ह्याच्यापर्यंत पोचत नाही. असं म्हणतो. आता बंद तर करून ठेवलं आहे. बंद केल्यामुळे ना खूप प्रॉब्लेम होतो आपल्याला, म्हणजे तनू आणि गट्टूचे पण प्रिंट मारता येत नाही. इतर आपले कस्टमर येतात त्यांचं तर नाहीच आता. आणि आता कसं परीक्षांचा सीझन चालू आहे, त्यामुळे कोण नोट्स वगैरे त्याची झेरॉक्स मारायला येतं. पण आता उद्या बहुतेक त्याला आपल्याला इंजिनियरला बोलावं लागेल, टेक्निशियनला बोलवावं लागेल, आणि त्याच्यानंतर तो काय करतो बघूया. आता त्याची फीस, बाप रे बाप, असं काय निघालं ना खर्च की धडकीच भरते मनात. पण असं बोलवावं तर लागेलच, कारण वर्ष होऊन गेलं ना समीक्षा, द दसऱ्याला वर्ष होऊन गेलं, वर्षापेक्षा जास्त झालं, वर्ष काही असा त्रास झाला नाही. पण आता बघू आता काय करायचं, काम तर करावंच लागणार त्याचं.
असं मंडळी, तर चला आज दिवसभरात आपला <clears throat> चला आपल्याला आपल्या प्रिंटरने आपल्याला कंटेंट दिला आहे <laughs> असं. तर मंडळी आता या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तर चला बाय बाय.